हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे दीदीचं,
केळवण, आमच्या दीदीचं केळवण आलं यायचं.
तर आता आम्ही तयारी आमची चालू आहे. आता मी गिफ्ट पॅकिंग करणार आहे आणि आज आपण काय बनवणार आहे दीदी?
आपण बनवणार आहे पावभाजी.
पावभाजी. तर चला तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
छान आहे.
किती आपल्याकडे साड्या नाही पुरणार आपल्याला. का कागद आहे ना कमी झाले.
हम्म. किती घेतले तू?
तीन घेतले होते. आता हा अर्धा तर एका साडीला लागतोय, पाच साड्या आहे ना,
हम्म.
आणि या याला पण कमी पडतं, अजून एक घ्यायला पाहिजे होतं.
बोलणार होते मी पाच तरी घेऊन ठेवले असते.
दीदी आहे का? हे सगळे गिफ्ट्स आम्ही पॅक केले आत्ताच आणि गेस करा याच्यामध्ये काय.
तिने आम्हाला व्हिडिओ कॉल.
हे बघा हिची एक्साइटमेंट, आम्हाला व्हिडिओ कॉल करून त्रास देते केव्हाचा.
हो ना, तीच आम्हाला फोन करती.
तुम्ही काय करताय, तुम्ही काय करताय?
आणि इथे आमचं चालू आहे कटिंग.
ऐकायचंय तुला.
गप ग दीदी, व्लॉग मध्ये बघ इथे.
पाणी भरून आणलं त्याचा व्हिडिओ काढायला.
हा, आणि हे आम्ही पाणी भरून आणलं कारण की पाणी नव्हतं आलं म्हणून. इथे रेणू बटाटे सोलतीये.
नाही ना, आणि अगं वापरायचं पण अजून पाणी नाही.
नाही नाही, खूप खूप स्ट्रगल चालू आहे.
काय माहिती, टाकी रिकामी झाली असेल ना तर कोणी लावली नाही वाटत अजून.
आता मी कांदे कापते. हे आमचे कांदे चिरले, हे टोमॅटो.
आपली तयारी.
इथे पातेलं गरम होत आहे.
पातेलं इकडे बीट किसलं जात आहे
इकडे विभा दीदी, इकडे हे काय बटाटे, इथे बीट किसलं जाते.
असताना बटाटे
अजून काय आपली, आणि कुकरमध्ये भाजी.
भाजी.
येस,
आता मी तेल टाकणार आहे. टाकू का?
हो टाक टाक. शॉर्ट व्हिडिओ पण घ्यावा लागेल.
हम्म. टाकू का अजून थोडस?
टाक टाक, भरपूर टाक.
सगळंच टाकून देऊ का?
हो सगळंच टाक, भरपूर भाज्या आहे ना.
मला खूप आवडतं आलं लसूण पण.
मला पण. हा गॅस ना दीदी बहुत नाही बसणार.
दोन याच्यावर नाही बसणार हो.
हा नाही तर खूप पटकन होती.
जाऊ दे, आपल्याकडे वेळ आहे अजून. बाई लगेच वापरायला लागला. आणि मोठा चमचा.
हम्म
आता मी परत मोठं चमचा घेईन.
ही पेस्ट टाकून देऊ.
हो टाक. मोठा आहे. दे, मी टाकते.
मी टाकून. दिव्या दीदी ब्लॉग चालू.
चालू आहे का?
हा
म्हणून टाकायचं होतं का? आता समजलं मला.
आपला फनी ब्लॉग तयार होईल ग. रेसिपी तर दररोज राहील.
हम्म. पण आता जो ब्लॉग टाकला ना त्याला जास्त व्ह्यू व्ह्यूज आले होते. या ब्लॉग हां, पण याला आता पाणी.
फनी आला का ग? कुठला टाकला होता आता रिसेंटली? जेजुरीचा?
हा, जेजुरी नाही बघितला तू जेजुरीचा ब्लॉग?
हे मी बघितलंच नाही दिव्या. उडालं का ग तेलाचं? नाही ना
नाही नाही नाही.
गेलंय.
असं व्लॉग मध्ये गाणं पण म्हटलं ना तरी लगेच आपल्याला कॉपीराईट देता.
बापरे.
म्हणजे आपले जे त्या व्हिडिओवरती जे इन्कम होईल ना ते त्यांना जाईल.
हम्म, ते त्यांना जाईल.
म्हणजे किती मानतेपणा.
मॅडचे तर इतके गेलेले आहे कॉपीराईट.
काढता येईल, काढता येतं कॉपीराईट, पण मग आता काही फायदा नाही. बस झालं तुझं. हां,
म्हणजे आपण दोघी पण येऊ.
नाही पण मग हे असं मी हे पण टाकेल ना व्लॉगमध्ये की पाच कि सात किलो पावभाजी कशी बनवायची.
हो बाई,
आता आम्ही टाकले ह्यामध्ये कांदे. कांदे जवळपास किती घेतले होते दीदी आपण?
दोन किलो.
दोन किलो कांदे.
थोड्या दिवसात ऑर्डरच घेणार आहे आम्ही.
येस,
आपल्याकडे असं काहीच नाही ना की जी गोष्ट अजून आपण केली नाही.
केलेली नाही ते सगळं केलंय.
लागलं खाली बरं का.
तेल कमी पडलं ना, त्याच्यामध्ये तेल टाकू.
हम्म. कांदा टाकल्यावरच अंदाज येतो.
हम्म.
कोणती? हे ते स्मॅश करायचे. हा का? हम्म. तो छोटा तो झारा आहे ना, झाऱ्याने ते.
किती तिखट सगळं टाकू ना?
हो, अजून देऊ का?
अजून हो, अजून लागेल.
मलाच खावं लागेल, कोणी खाणार नाही.
बाई बघ किती, एक चमचा टाकू,
हो.
कारण की स्पायसी छान वाटेल ना. बस झालं बाई, आधी बघू नंतर वरतून पण.
बंद बंद. भाजीपाल्यात पण मीठ आहे ना.
हम्म.
बा
आता ह्या मसाल्यांमध्ये आपण टाकू पाणी, म्हणजे हे मसाले आपण घेऊ, म्हणजे तरी येईल. काय करती तू प्रगती?
मी स्मॅश करते भाज्या.
याच्यामध्ये काय काय टाकले विभा दीदी?
फ्लॉवर, शिमला मिरची, वाटाणे.
आता हे करते स्मॅश प्रगती.
त्यांनी पण ना मी कामात होती तर मी त्यांना परत फोनच नाही केला. त्यांना आला असेल राग आता.
राग नाही आला
मग
त्यांना.
त्यांना वाईट वाटतंय का? वाटलंच पाहिजे. पण आप तू
काय टाकती तू ते?
टोमॅटो आता आपले चालले यात टोमॅटो.
टोमॅटो. आणि मग त्यानंतर काय टाकणार आहे?
त्याच्यानंतर न भाजी, मग बटाटे, बीट बीट टाकलं.
हम्म. बीट टाकलं. चला आता मी काढते रांगोळी. आता मी काढते रांगोळी. त्यासाठी थोडंसं आवरून घेऊ बाहेर. इथे इथे आपण छान रांगोळी काढू. ट्रान्झॅक्शन बघा झाडूनी.
यात हळद टाकते. हळद <clears throat> आवाजच नाही जाणार माझा. आता मी यात मिरची टाकते. मिरचीची आम्ही ग्रेव्ही केली होती ती टाकतोय. खूप तिखट व्हायचं नाही तर. नाही काय. आता यात मी भाजी टाकते. आता बटाटे. बापरे, बटाटे तर जामच झाले त्याच्यात.
दिव्या, काय करते तू?
मी आता काढते रांगोळी. रांगोळी दाखव कशी काढली.
छान काढली ग.
Thank you. अजून बाकी आहे. विभा दीदीमध्ये पावभाजी बनवतीये. आणि तू काय काम केलं?
मी का मी आता काकडी कट केली, निंबू कट केले आणि आली बाहेर.
हां, ओके, ठीक आहे. आता मी रांगोळी काढली, ई याच्यामध्ये टाकला. मी पूर्ण रांगोळी कंप्लीट झाला तुम्हाला दाखवते. ठीक आहे, जा आता मी मध्ये.
खायचंय का तुला?
नाही.
आहे याच्यात समोसा आहे.
समोसा आणि पॅटीस.
पॅटी.
अक्षय दादाचा पूर्ण ब्लॉग याच्यावर झालाय.
कशावर? दोन बोट मला दोन.
याच्यावर हा, दोन मोठांवरती.
नाही, थांबते लावायची.
हा, मी पण होते ग दिव्या.
हा, तू पण हात लाव. <laughs>
असं नाही ग. मी आता ये सरकवते जरा.
बघू शकता तुम्ही अक्षय दादानी आणि रेणूनी मिळून किती छान डेकोरेशन केलं आहे. आणि इकडे विभा दीदींनी ठेवलाय चहा, आमचा फेवरेट चहा. इकडे कोरा चहा, इकडे चहा आणि पावभाजी रेडी झाली. ही पावभाजी. कॅमेरा ब्लर वाटतोय का माझा?
नको.
विभा दीदीचा फेमस चहा
Oh my God.
With biscuit.
Oh my God. My God.
मला काढ ना फरची पुसत नाही.
<laughs> हे बघा रेणू केव्हाची फुटेज
फुटेज खातीये, फरशी पुसायचं नाटक करतीये. रेणू आमची फुटेज खातीये, फरशी पुसायचं नाटक करते ती.
फुटेज क्वीन, फुटेज क्वीन बघा.
हे ओव्हर ऍक्टिंगचे दहा रुपये कट तिचे. हा चला.
नाही बिचारी केव्हाची बघा किती स्वच्छ फरशी पुसली बघा की बापरे, खरंच खूप स्वच्छ पुसली ग रेणू.
ई वाव, माझं तोंडच दिसतंय, आरशा लावायची गरजच नाही.
एक चौरंग आपण आणलेला आहे, तुला आठवतंय का कुठे ठेवलाय? मजा घेतोय तू माझी.
वाव.
मी कायला मजा घेऊ.
अरे यार अक्षय, पाटावर देव आहे.
हम्म हम्म हम्म.
नमस्कार मामा. ए यार थांब ते.
थांब ना,
तू काय
शनूला खूप भूक लागली ना.
झालं झालं झालं.
वा किती मोठं, खूप मोठं.
आता इडल्यावर करायचं.
इकडे दाखव रेणू काय.
एम जी रोड
तुला भरोसा नाही ना.